आज या ठिकाणी आदिनाथ मामा गायकवाड यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यामध्ये चिटणीसपदी निवड झालेली आहे. येरवडा नागरिक कृती समितीच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सन्मान व सत्कार होत आहे. महबूबभाई शेख, एन बी शेख यांच्या उपस्थितीमध्ये तसेच पी एम पी एलचे व जवान संघटनेचे खेडेकर साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. राजाभाऊ देवकर, माननीय संतोष भाऊ मोजे, तसेच विनायक भाऊ पुनवटकर, धाकू राठोड, चांदबाई शेख, करपाल वाल्मिकी, संजय मिसाळ आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी महबूबभाई यांना विनंती करतो की त्यांनी आदिनाथ मामा गायकवाड यांचा या ठिकाणी शाल देऊन सत्कार करावा. या ठिकाणी येरवड्याचा एक चांगला कार्यकर्ता चांगल्या पदावर जात आहे, त्याचा सन्मान हा सर्व येरवडेकरांनी राखला पाहिजे. ह्या उद्देशाने महबूब शेख असू द्या, राजू देवकर असू द्या, संतोष मोजे असू द्या, ह्या सर्वांनी मिळून हा छोटासा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आपल्या माणसाचं आपण कौतुक नाही करायचं तर कोणाचं करायचं, ही धारणा आपल्यासमोर असली पाहिजे. हाच उद्देश ठेवून या ठिकाणी या ठिकाणी सत्कार होत आहे.
थांबतो का?